Hey guys, good morning. Kalyani किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि ही सकाळची गुलाबी थंडी बघा किती सुंदर. 2 दिवसापासून थंडी वाढली आहे आणि मध्येच अचानकच गरम व्हायला लागलं होतं, कुठेतरी पाऊसही पडत होता, पण आता थंडी वाजते आहे. तर सकाळी उठून थंडीमध्ये काम करायचं म्हणजे हा खूप मोठा टास्क असतो आपल्या बायकांसाठी, कारण एवढी थंडी असते आणि ज्यांच्यासाठी आपण उभं राहून किचनमध्ये काम करतो ते मस्त ब्लँकेटमध्ये थंडीलाच घाबरून झोपलेले असतात आणि त्यांना उठवायचं आपण 7:30-8 वाजता तरीही ते उठत नाहीत. तर आणि आपण एवढ्या सकाळी 5 वाजता 6 वाजता उठून त्यांच्यासाठी टिफिन रेडी करतो, तर आपल्यासाठी हा खूप मोठा टास्क असतो एक, आणि तो आपण दररोजच कंप्लीट करत असतो बिलकुल वेळेवर, की एवढ्या टायमातून एवढं टास्क आपला कंप्लीट झालाच पाहिजे. सो वेळेवर आपण सर्व कंप्लीट करत असतो. आणि इथे बघा माझं तेच चाललेलं होतं, टिफिनची तयारी. रात्री मी पूर्ण किचन क्लीन करून घेते, पण तरीही रात्री माहीत नसतं की किचनवर काय फिरून गेलं आहे, पाल, कॉक्रोच वगैरे. सो त्यामुळे मी पुन्हा एकदा व्यवस्थित किचन क्लीन करून घेते आणि मग नंतर माझ्या कामांना सुरुवात करते. सो साईडला मी मस्त अशी कणिक मळून ठेवलेली आहे आणि साईडला पाणीही गरम होतं आहे, तोपर्यंत मी भाजी तयार करून घेते. म्हणजे कसं असतं माझं, प्रत्येक गोष्टीला 10-10 मिनटं मी देते. पाणी गरम व्हायला 10 मिनटं लागतात, तोपर्यंत इकडे माझी भाजी होऊन जाते आणि मग इकडे साईडला भाजीही शिजते आणि जोपर्यंत मी भाजी बनवते तोपर्यंत माझं पाणी गरम होऊन जातं. सो मी कमी गॅस जो चालतो त्याच्यावर मी मस्त भाजी शिजायला ठेवून देते, पाणी साईडला ठेवून लगेच इकडे चपात्या करते. सो हे माझं दररोजचं रुटीन फिक्स आहे. आणि मी इथे चवळीची भाजी दिलेली होती, याची रेसिपी तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओमध्ये भेटेल. आता बोलण्यात मला लक्षात नाही राहिलं तुम्हाला सांगायचं की मी भाजीत काय काय ॲड केलं आहे, पण शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तुम्ही हा व्हिडिओ बघणार की मी भाजीमध्ये काय काय ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मी किचन क्लीन करून घेतला आणि नंतर आता मी त्याच्यावर चपात्या करून घेईल. मला असं किचन थोडासा मेसी राहिला ना की त्यावर काम करायला थोडंसं कंटाळा येतो आणि रात्री जर आपण किचन क्लीन केलेला नसला ना तर सकाळी आपला पूर्ण मूड खराब होतो, कारण आपल्याला पूर्ण दिवसभर किचनमध्ये उभं राहायचं असतं आणि तोच जर क्लीन नसेल तर मग आपल्याला करमत नाही त्या किचनमध्ये काम करायला. आणि जवळपास इथे काहीतरी 7 वाजलेले असतील तोपर्यंत पिल्ल्या उठून आलेला होता. तर त्याला मी सांगितलं तू जाऊन पुन्हा झोप, खूप वेळ आहे. सो मला बोलतो तू पण चल माझ्यासोबत झोपायला. पण मी जर 5 मिनटंही त्याला दिली सकाळची तर मग माझं अजून रुटीन लेट होतं आणि हसबंडला लेट होतं. त्यामुळे मग मी त्याला ते 5 मिनटं पण माझी नाही देऊ शकत होती. सो मी त्याला कसं तरी समजवलं की तू जाऊन झोप पप्पांजवळ, मी आलेच लगेच. गेला आणि लगेच 2 मिनटात तो झोपला. त्यामुळे मग माझी अजून पुढे कामं पटापट झाली. इथे तोपर्यंत हसबंडही उठलेले होते. आमच्या दोघांचा चहा झाला आणि ते रेडी होऊन इथं निघालेही, टिफिन पॅक करून पूर्ण मस्त ते निघाले. आणि मग आता आमच्या रुटीनला सुरुवात होईल. तर इथे कृष्णा उठून जातो, तो जसं तसं म्हणजे 2 मिनटं त्याचे 7 वाजता डोळे लागले तर तो 8 वाजेपर्यंत उठून गेला. मग हे आमचं दररोजचं रुटीन आहे, त्याच्याही झोपेचं, यांच्या जाण्याचं आणि माझं क्लिनिंग वगैरे सर्व करण्याचं. आजच थोडंसं लेट झालं आम्हाला. त्यानंतर मी त्याला फ्रेश वगैरे केलं आणि फ्रूट्स दिले आधी.
Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. दिवस आहे आज मंगळवारचा. दिवसाला सुरुवात केव्हाची झालीच आहे, तुम्ही बघितलंच असेल पूर्ण क्लिप्स माझ्या. आणि आता मी कृष्णाला स्कूलमध्ये ड्रॉप करून आली आहे. आत्ता पूर्ण घर साफ करते. सो म्हटलं थोडंसं रिलॅक्स बसले, सो तुमच्यासोबत गप्पा माराव्या. आणि सकाळची जी कामं आहेत ती अजून जशीच्या तशी आहेत. आज कुठंच हात लावलेला नाही आहे कामांना, कारण एवढी धावपळ झाली आहे आज. एकतर मनीष लेट गेले, ते निघतात 8 वाजता, पण ते आज 8:30 8:45ला घरातून निघाले. सो तोपर्यंत त्यांचंच रुटीन चाललेलं होतं. नंतर कृष्णा उठला, मग त्याचं रुटीन तो 15-20 मिनटं तर असाच बसून राहतो माझ्या मांडीवर, त्यामुळे मग तो वेळ जातो पटापट. तर आणि काय झालं माहिती आहे, स्पोर्ट डे वगैरे होता, त्याच्यामध्ये माझ्या एका त्याच्या इंग्लिशच्या नोटबुककडे लक्षच नाही की त्याचा होमवर्क पेंडिंग पडलेला आहे. सो त्याचा होमवर्क बाकी होता, तोही कंप्लीट करून घेतला सकाळी. आणि त्यामुळे माझे 15 ते 20 मिनटं रुटीन जे आहे ते मागे सरकलं, म्हणजे होतच नव्हतं पटापट. आत्ता कुठे सर्व कामं व्यवस्थित रिलॅक्स झाली आहे मी, त्याचं सर्व व्यवस्थित डन करून त्याला स्कूलला ड्रॉप केलं आहे. आत्ता मी माझी घरातली कामं रिलॅक्समध्ये करते आणि जसं जसं होईल तसं तुमच्यासोबत शेअर करते. तब्येतही बरी नाही आहे, सर्दी खूप जास्त प्रमाणात भरली आहे, त्यामुळे माझं डोकंही दुखतं आहे. आणि सर्दी कशामुळे, तर थंडी खूप जास्त पडते. म्हणजे इकडं मेडिसिन घ्यायची, थोडंसं थंडी कमी होते, थोडं रिलॅक्स वाटतं की ठीक आहे आज ओके होऊन जाईल ह्या टॅबलेटने, लगेच थंडी वाढते, त्यामुळे मग जास्तच प्रॉब्लेम होतो आहे. सो चला, जसं जसं होईल तसं तुमच्यासोबत शेअर करते. आता इथून खरं माझं रुटीन असतं की पूर्ण घर साफ करायचं. आणि जेव्हा कृष्णा घरी नसतो ना तेव्हा एवढं शांततेत कामं होतात. तर मस्त मी 90sचे सॉन्ग लावते, मला खूप आवडतात तेव्हाचे सॉन्ग, तर मी ते लावून देते छान आणि माझी कामं मी डन करते. मला सॉन्ग ऐकायला खूप आवडतं, स्टोऱ्या ऐकायला खूप आवडतं, काही कीर्तन भजन असतील ते ऐकायला आवडतं. मी ह्या गोष्टी लावत असते घरामध्ये जेव्हा एकटी असते तेव्हा, आणि माझं काम मी करत असते. मला एवढं रिलॅक्स वाटतं. माझं एडिटिंग वगैरे सर्व करून घेते, रेकॉर्डिंग करून घेते, म्हणजे मला एकदम रिलॅक्स टाईम असतो, कोणी डिस्टर्ब करायला नसतं, काही नसतं. माझी माझी कामं मस्त गाणी म्हणत म्हणत मी डन करते, खूप छान वाटतं. आणि आज मला हे इथे टेबलही क्लीन करायचा होता. ते माझं डस्टिंगचं दररोजचं काम आहे, पण हे जे प्लांट्स आहे ते मी थोडे रिसेट करणार होती. तिथे मी 2 प्लांट्स वरती ठेवलेले होते आणि खाली एक. सो मी आता एकच प्लांट तिथे ठेवणार आहे, कारण कृष्णाही ते प्लांट्स खराब करतोय आणि प्लांट्सचं थोडंसंही नुकसान झालं किंवा त्यांच्या पानं वगैरे अशी अचानक तुटली ना की मला खूप हर्ट होतं, कारण मला प्लांट जे आहे ते खूप आवडतात मनापासून. आणि त्यांना थोडंसं लागलं काही, म्हणजे आता लागलंच म्हणेल मी तर, कारण प्लांट्सचं जर एखादंही असं पान गळून पडलं की मला खूप असं हर्ट होतं. आणि ते कृष्णाने तोडलं बेसिकली, तर मला ते जास्तच त्रास होतो. त्यामुळे मी काळजीपूर्वक तिथं प्लांट्स ठेवते आणि जे मला वाटलं की आता हा जास्तच त्यांना त्रास देतोय ते प्लांट्स मी सरळ सरळ उचलून बाहेर ठेवून देते. पण तरीही मी त्याला रागवत असते की तिथे जाऊ नको, त्यांचं नाव घेऊ नको. आणि घरात पण असले ना प्लांट खूप छान वाटतं, थोडंसं असं मन मोकळं होतं आपलं त्यांना बघून, त्यामुळे मी त्यांना तिथे ठेवलेले आहेत. त्यानंतर बघा मी घर झाडून घर मस्त स्वच्छ करून घेतलं, पोछा मारून घेतला घराला पूर्ण आणि नंतर फायनली माझी देवपूजाही डन झाली. तर ही अशा प्रकारची कामं माझी चालत असतात. सकाळची धावपळ माझी होते, त्यात मी स्कूलचं रुटीन तुम्हाला दाखवलंच नाही, तो मी वेगळा व्लॉग बनवेल कधीतरी. सो गाईज, आत्ता माझी सर्व कामं डन झाली आणि एवढं छान वाटतंय घर पूर्ण स्वच्छ झाल्यावर. तर आता मी माझी जी रात्रीची भांडी आहेत ती आणि सकाळी जी मी आता भांडी घासली ती दोघं मला रॅकमध्ये लावायची आहेत, पण स्कूलचा टायमिंग झालेला आहे. सो मला आधी स्कूलमध्ये त्याला घ्यायला जावं लागेल आणि मग त्याच्यात माझे आता 15 मिनटं जातीलच. तिथून आल्यावर मग बघूया ब्लॉग कंटिन्यू होतोय की नाही. आणि तो आला की त्याचं रुटीन सुरू होऊन जातं, त्याचं जेवण आणि मग लगेच त्याला झोपायचं असतं आणि त्यानंतर मग माझं एडिटिंग वगैरे चालतं. सो बघूया, जर ब्लॉग कंटिन्यू झाला तर ठीक आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे हा जर ब्लॉग खूप जास्त मोठा होत असेल तर याला मी इथंच थांबवेल आणि पुढे मग दुसरा ब्लॉग मी कंटिन्यू करेल. तर हा जो आहे तर तो तुम्हाला आजच मंगळवारीच भेटेल दुपारी, पण जो आजचा कंटिन्यू ब्लॉग करेल मी पुढे तो तुम्हाला उद्या बुधवारी भेटेल. तर बघूया जसं होईल तसं मी तुम्हाला हा ब्लॉग एडिट करताना सांगेलच. तर चला मी आता निघते पटकन, उशीर झालेला आहे ऑलरेडी आणि जसं जसं होईल तसं तुमच्यासोबत शेअर करेलच. Thank you.